अतिशय घृणास्पद, अतिशय चुकीचा त्या ठिकाणी प्रकार घडला. त्याच्यानंतर लातूरला दुसरा प्रकार घडला. तिथे सुद्धा प्रतिकात्मक काय आहे की आम्ही राजकारणी जरी असतो, कोणी जरी असतो, आमचं कुठं चुकलं तर समाजाने त्याच्या बाबतीतला जर आरसा दाखवला, मी काय मराठा समाज म्हणून म्हणत नाही, आणखी कोण्या समाजाच्याही माणसाने जर दाखवला आणि तुमच्या पुढं त्याचं प्रतिबिंब तुमच्या समोर ते पत्ते बित्ते टाकून केलं म्हणून लगेच आम्हाला त्याचा राग यावा आणि आम्ही उठून त्याला बदड बदड बदडावं, ही कुठली मानसिकता समाजामध्ये यायला लागली, लोकांच्या मध्ये यायला लागली. आणि एवढं करूनच्या नंतर सुद्धा स्वाभाविक प्रतिक्रिया उमटली. अशा प्रकारे त्या लोकांनी बोलणं हे अतिशय दुर्दैवी त्या ठिकाणी होतं. आणि संभाजी ब्रिगेडच्या ऐवजी तुम्ही छत्रपती संभाजी का लावत नाही किंवा संभाजी राजांचा एकाच म्हणजे एकेरी उल्लेख का करता, हे सांगणारे तुम्ही कोण? तुम्ही समाजासाठी नेमकं काय केलंय, तुम्ही काय दिवे लावलेले आहे? अरे बाबा, त्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते अगोदरच मुंबईला एक जणांनी करून ठेवल्यामुळं ते संभाजी ब्रिगेडचं नाव तसं आहे. आणि संभाजी राजांच्या बद्दल, शिवाजी राजांच्या बद्दल, जिजाऊ मासाहेबांच्या बद्दल कोणी इतरांनी आम्हाला आदर्श वगैरे शिकवण्याची अजिबात आवश्यकता नाही. दुसऱ्यांनी कोणी शिकवावं, सांगावं आणि त्याचं अनुकरण आम्ही करावं, एवढी वाईट पाळी अजून आमच्यावरती आलेली नाही. जे घटना या घडलेल्या आहेत, अतिशय दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत, निश्चितपणे याचा विचार करण्याची सुद्धा भविष्यामध्ये आवश्यकता निर्माण झालेली आहे. ते निश्चितच आपण सर्वजण मिळून त्या बाबतीमध्ये करू. आणि काय आहे की हे जे लोक घटना करतायत, कोणी करो, परंतु अशा काही दुर्दैवी घटना करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये कायद्यामध्ये सुद्धा काही बदल झाले पाहिजे. कारण त्याच्यामध्ये जे कलम आहे ते फक्त पोलीस स्टेशनाला नेऊन एखाद दुसरा दिवस ठेवून लगेच त्याला सोडून देण्याच्या बाबतीतले कलम आहे. तर या कलमांच्या बाबतीत सुद्धा भविष्यामध्ये विचार करावा. कायदा बनवणाऱ्या समितीचा सदस्य म्हणून मला तुम्ही त्या ठिकाणी संधी दिलेली, तर निश्चितपणे येणाऱ्या पुढच्या अधिवेशनामध्ये शासकीय जरी नाही आलं तर अशासकीय म्हणजे त्या ठिकाणी अशासकीय आम्हाला त्या ठिकाणी बिल मांडता येतं. त्या बिलाच्या माध्यमातून निश्चितपणे सरकारचं आणि राज्याचं त्याच्याकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी करेल आणि निश्चितपणे सरकारला जाब विचारेल की या बाबतीमध्ये काही कलमांमध्ये बदल केला पाहिजे आणि याला केंद्र सरकारची आणि देशाच्या राष्ट्रपतींची मान्यता भेटली पाहिजे, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी करणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जवळपास एम पी डी ए सारखा, मोका सारखा निश्चितपणे कायदा लागला पाहिजे. आणि कुणी उठायचं, ज्याची कवडीची अक्कल नाही, ज्याचा समाजाच्या बाबतीत काही त्याग नाही, ज्याला समाज म्हणजे काय तेच माहीत नाही, अशाने उठायचं आणि शाईफेक करायची. शाईफेक करून बी हे लोक थांबले नाही. अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नाही मारण्या बिरण्यापर्यंत हिंमत नाही गेली, फक्त हातबीत उगारण्यापर्यंत हिंमत गेली, परंतु जे कृत्य केलेले अतिशय लांछनास्पद, अतिशय चुकीचं, अतिशय बेमुरतपणे आणि बिगर विचाराने केलेलं ते कृत्य आहे. त्या कृत्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे त्याचं फळ त्यांना भेटेलच असं मला निश्चितपणे वाटतं वाटेल, कारण लोक शांत राहतील असं मला वाटत नाही. किती दिवस तोंड लपून राहणार आहेत हा सुद्धा विचार त्या ठिकाणी करावा लागेल. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो की अशा काही घटनांच्या नंतर त्या ठिकाणी व्यक्त होणं सुद्धा आवश्यक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि निश्चितपणे म्हणजे सेवा संघ आणि त्याच्या अनुषंगिक ज्या शाखा आहेत त्या शाखांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं चुकीचं कृत्य कोणी करायला धजावणार नाही भविष्यामध्ये, याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे असं माझं स्वतःचं मत आहे. तेव्हा अधिकचं काही न बोलता थोडंसं आज पवार सरांचा डेथ नगरच्या पलीकडे.